नमस्कार शेतकरी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये पण भात पिकातील खत व्यवस्थापन कसे करावयाचे याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पीक कुठलंही असलं तरी त्याला जर खतं भरपूर प्रमाणात टाकली तर त्यापासून आपणास भरघोस उत्पन्न मिळतं. त्यामुळं आपण भरपूर प्रमाणात भात पिकास खते घालायला हवेत. आता आपल्याकडे उपलब्ध असलेल्या खतांपैकी किंवा सेंद्रिय खतांपैकी शेणखत, कंपोस्ट खत किंवा वर्मी कंपोस्ट जे उपलब्ध असेल, उपलब्धतेनुसार आपण ते चिखलणीच्या वेळी जमिनीत टाकून गाडायला हवं आहे. याच्या व्यतिरिक्त रासायनिक खतं आपण भात पिकाला घातली तर उत्पन्नात चांगली वाढ होते. तर रासायनिक खतांमध्ये Urea, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश, नत्र, स्फुरद आणि पालाश ही सहजासहजी बाजारात उपलब्ध असतात. आता Urea, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश एक गुंठे क्षेत्रासाठी जर द्यावायचं झालं तर किती प्रमाणात द्यावं याचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. यापैकी Urea आपण 3 हप्त्यात विभागून देणार आहोत. पहिल्या हप्त्यात 40%, दुसऱ्या हप्त्यात 40% आणि तिसऱ्या हप्त्यात 20%. सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपण एकाच हप्त्यात देणार आहोत. तर अशा प्रकारे एक गुंठे क्षेत्रासाठी 870 gram urea, single super phosphate 3130 gram आणि 840 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश आपण चिखलणीच्या वेळी देणार आहोत. नंतर उर्वरित 40% Urea म्हणजेच 870 ग्रॅम Urea हा दुसऱ्या हप्त्यात म्हणजेच फुटवे येण्याच्या वेळी आपण देणार आहोत आणि उर्वरित 20% नत्र म्हणजेच Urea 435 ग्रॅम तिसऱ्या हप्त्याच्या वेळेस म्हणजेच पीक फुलऱ्यात असताना आपण घालणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ही खतं विभागून वेळच्या वेळी दिली तर नक्कीच उत्पन्नात भर पडते. आता आपलं जेवढं गुंठे क्षेत्र असेल त्या संख्येने आपण या खताच्या एकूण मात्रेला गुणिले असता आपणास एकूण लागणारी खताची मात्रा येईल, म्हणजे आपणास सारखं सारखं बाजारात जावं लागणार नाही. समजा 10 गुंठे क्षेत्र असेल तर पहिल्या हप्त्यासाठी 870 गुणिले 10 8700 ग्रॅम Urea, दुसऱ्या हप्त्यासाठी 8700 ग्रॅम आणि तिसऱ्या हप्त्यासाठी 4350 ग्रॅम Urea आपणास लागणार आहे. अशा प्रकारे जेवढं गुंठे क्षेत्र असेल त्या संख्येने गुणाकार करायचा आहे आणि आपल्याला एकूण लागणारी खताची मात्रा आपण काढावयाची आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर आपल्याकडे मिश्र खतांपैकी सुफला उपलब्ध असेल, 15-15-15 उपलब्ध असेल तर ते सुद्धा आपण देऊ शकतो. जर सुफला आपण घालणार असेल तर ते प्रति गुंठा क्षेत्रास 3 किलो 333 ग्रॅम 15-15-15 किंवा सुफला आपल्याला घालावं लागेल. आता मिश्र खत वापरलं तर दुसरा आणि तिसऱ्या हप्त्यामध्ये जो Urea द्यावा लागणार आहे त्या युरियाची येथे बचत होणार आहे. फक्त आपल्याला एकाच हप्त्यात चिखलणीच्या वेळी किंवा लागवडीपूर्वी सुफला सुफला 1 गुंठे सुफला 15-15-15 1 गुंठे क्षेत्रासाठी 3 किलो 333 ग्राम या प्रमाणात घालावं लागणार आहे. आणि आपण सरळ खतांमध्ये बघितल्याप्रमाणे जेवढं आपलं क्षेत्र असेल, जेवढे गुंठे क्षेत्र असेल त्या संख्येने एकूण 3 किलो 333 ग्राम या मात्रेला गुणिले असता आपल्याला एकूण लागणारी सुफला या खताची मात्रा मिळेल. तर अशा प्रकारे आपण भात पिकातील खत व्यवस्थापन करून आपल्या भाताचं उत्पादन वाढवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सदरची माहिती लाईक करायला आणि आपल्या शेतकरी बंधूंना शेअर करायला विसरू नका. आपण या चॅनलवर नवीन असाल आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपणास बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.